नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. इच्छुक उमेदवारांना मुबलक प्रारूप मतदार यादी उपलब्ध करून द्या, आयुक्तांना उबाठा सेनेचे निवेदन. धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाचा सावळा गोंधळ पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. दरम्यान धुळे महानगरपालिकेने आज प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली, मात्र प्रत्येक प्रभागासाठी अवघ्या पाच प्रती उपलब्ध करून दिल्याने इच्छुकांची मोठी गैरसोय झाली. अनेक उमेदवारांनी चलन भरूनही त्यांना वेळेवर याद्या मिळाल्या नाहीत. हरकती नोंदविण्यासाठी आयोगाने अवघे सात दिवस दिलेले असताना यादी मिळवण्यातच दोन दिवस जात असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आक्रमक पवित्रा घेत इच्छुक उमेदवारांना तात्काळ मुबलक याद्या उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी आज आयुक्तांना निवेदनाद्वारे केलेली आहे.
धुळे महानगरपालिकेमध्ये दिनांक वीस तारखेला म्हणजे वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मतदार यादी प्रसिद्ध केली, त्या मतदार यादीमध्ये आज तिथे वितरित करतायत आणि चलन भरून घेत आहेत वेगवेगळ्या स्वरूपाचे, जसे ते पेज आहे तसे. पण त्यांच्याकडे स्टॉक उपलब्ध नाही. ते सांगतात की पाचच प्र-, प्रती म्हणजे पाच सेट आम्ही तयार केलेले आहेत. आज प्रत्येक प्रभागामध्ये पाहिलं कुठे वीस, कुठे तीस, कुठे पंचवीस असे उमेदवार रेडी आहेत व निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असताना असा यांचा कारभार चालू आहे. आणि त्याला जो टाइम दिलेला आहे हरकती घेण्यासाठी मतदार यादीला सातच दिवसाचा आहे. जर आम्हाला आज आम्ही चलन भरून देखील आम्हाला या ठिकाणी मतदार याद्या भेटत नसतील तर आम्ही हरकत घेताना एक दिवस आम्हाला वाढवून देतील का? त्यावेळेस एक मिनिटही थांबणार नाही सात दिवसानंतर. हा अशा प्रकारचं आम्ही आज नगरपालिकेला आयुक्तांना भेटून एक निवेदन दिलेलं आहे शिवसेनेच्या वतीने. आमचे महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख या ठिकाणी होते, त्यांच्या मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये नको त्या कॉलन्या आमच्या इथे ॲड केल्यात. आता माझा प्रभाग हा सात नंबर आहे. सात नंबर म्हणजे भोई सोसायटी म्हणजे इकडे तीन नंबर प्रभाग, दोन नंबर प्रभागात सॉरी एकता नगरची ती तिकडे ॲड करण्यात आलेली आहे. असा प्रत्येक मतदार यादीमध्ये घोळ करण्यात आलेला आहे संपूर्ण धुळे शहरामध्ये. आणि तो घोळ त्या स्वरूपात आम्ही आयुक्तांना भेटून आज निवेदन दिलेलं आहे आमच्या आणि निषेध नोंदवलेला आहे. तरी आयुक्तांनी त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.